pakistan का की मुझफ्फराबादपर्यंत आलं. And Jinnah wanted to celebrate Eid. 1935मध्ये the Britishers wanted Gilgit on lease for 60 years. Sinkiang हा प्रॉव्हिन्स आहे जो आज चायना जे दोन मोठे प्रॉव्हिन्स आहेत, तिबेट आणि दुसरं Xinjiang. So Pakistan kept using terrorism as an instrument of state policy. Jammu, Kashmir and then Ladakh, Gilgit.
बरोबर. Yes.
So the Gilgit part is part of the POK, जे आपण म्हणतो गिलगिट बाल्टिस्तान.
हो, हो. तसं पहिल्यांदा ते झाल्यानंतर पण आपण ते प्रिपेअर्ड का नव्हतो?
आणि
म्हणजे परत परत ते होऊ का दिलं आपण? त्याचं काय रिझन असू शकतं?
भारतातही आपल्या चिकार लोक आहेत ज्यांची मानसिकता जी आहे ती अजूनही दिसतात भारतीय, पण मनात ते भारतीय नाही आहे.
हां. ते नाही.
त्यांच्या मनात ते अजूनही असं त्यांना वाटतं की आम्ही पाकिस्तानमध्ये गेलो असतो तर चांगलं झालं असतं. पाकिस्तानला वाटतं ते हिंदुस्थानात राहिले असते तर बरं झालं असतं.
बरं झालं.
तर ते हिंदुस्थानाची प्रगती, हिंदुस्थानाचं सगळं चांगलं पाहून त्यांना इथे यायचं आहे.
हो.
पण मानसिकता जी आहे ती जोपर्यंत आपण धर्माला आपल्या चार दिवारीच्या आतच ठेवतो, आपण जेव्हा धर्म रस्त्यावर घेऊन जातो तो त्रास. धर्म आपला आहे. धर्म कशासाठी असतो की चांगलं वागावं, चांगलं बोलावं, चांगलं आपल्या आईवडिलांच्या बरोबर चांगलं राहावं, आपल्या लोकांच्या बरोबर चांगलं राहावं, सगळ्यांना बरोबर घेऊन जो धर्म शिकवतो.
हं.
पण जो धर्म हे सोडून काय वेगळं शिकवतो, मग त्या म्हणजे लोकांनी विचार करायला पाहिजे की असं कसं झालं की एक धर्म जे ज्याचा मेन मकसद एकच असतो, is to be a good human being. How come that good human being सोडून ते आतंक कसं स्टार्टेड टेकिंग
हो. त्याचं रूप घ्यायला लागलं ते.
हा, सो that was something. अजूनही काश्मीरचे आता आपण रियासीमध्ये पाहतो काय झालं, असं कसं रियासीमध्ये होऊ शकतं?
हो.
जोपर्यंत तिकडच्या लोकांचा इथे कोणीतरी पाहिजे ना जेवायला, जेवायचं तर आहेच, खायचं आहे, झोपायचं आहे, इन्फॉर्मेशन पाहिजे, लॉजिस्टिक्स पाहिजे, सगळं काय पाहिजे. कोण देत आहे? कोणीतरी असतील ना. ते जे चारच माणसं, minimum, maybe out of hundreds of people they be aberration, चार पाचच लोक पण आहेत ना. ती चार पाच लोक या 3-4% और 5% लोक आहेत.
त्यांचे पूर्व मुख्यमंत्री अजूनही म्हणतात ना, pakistan के साथ बात करो, pakistan से बात करो. अब pakistan से बात करो, 1947 पासून तर आजपर्यंत बातच करतो राहिलो, अजून काय केलं?
बातच.
They done nothing. So they have not stopped. त्यांनी आपला आतंक जर भारतात फैलवलं तर तसंच राहिलं, त्याच्यात काही फरकच पडत नाही.
हो.
तर बात करो हे आपले अजूनही आपल्याला वाटतं की pakistan से बात करो, pakistan आतंक फैलवतो आणि काय कोणाशी बात नाही. You can't have terrorism and talks going together. कारण की आतंकला काही धर्म नाही.
नाही.
आतंक ना मुसलमान आहे, ना आतंक हिंदू आहे, ना आतंक शीख आहे, ना आतंक ख्रिश्चन आहे, ना आतंक जैन आहे, ना बौद्ध आहे, ना पारसी आहे, काय ज्यू आहे. आतंक इज आतंक आणि त्याला तसंच ट्रीट करायला पाहिजे.
आता.
आणि त्याच विचारांनी आपण सगळ्यांनी पाहिलं तर मला असं वाटतं की भारतात अजूनही जी मानसिकता आहे की माझं देश प्रगती करावं, मला सगळ्यांनी, ते नाही वाटत. कोणाला वाटतं नाही नाही इसका ज्यादा हो रहा है, मेरा को कम मिल रहा है, हा सगळे त्याच्या.
पाय खेचायला बघतायत सतत.
आणि सेक्युलर आपण जेव्हा म्हणतो की सगळे धर्म आपल्या ह्याच्यात एक आहे, there is no distinction, याचा अर्थ की धर्म घराच्या आत.
हो.
सेक्युलर म्हणजे धर्म घराच्या आत, घराच्या बाहेर नाही.
करा.
घराच्या बाहेर सगळे एक माणूस, एक भारतीय, हम सब भारतीय.
भारतीय. करेक्ट.
ती मानसिकता असेल तर मग नथिंग can stop.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या वेळेपासून बघतोय की त्यांच्याच म्हणजे त्यांच्याच जवळचे लोक असतील किंवा स्वकीयच असतील हे त्यांच्यावर उलटले. तो आत्ताही असंच वाटतंय का की आपल्याच देशातले लोक आपल्याच अधोगतीसाठी कारणीभूत ठरते?
आहे, अजूनही आहे. जे तू म्हणतोय ते अजूनही आहे.
हो.
म्हणूनच हा त्रास आहे. I can disagree with you, no problem. Disagreement is a good thing.
Yes.
आपण हे असं करायचं, तू म्हणालाच नाही असं नाही करायचं, असं करायचं, चालेल. I can take some good advice from you, I can take good advice from somebody, and together team म्हणजे together everybody achieves more.
Yes. Achieves more.
That is what is a team. So it's a very good thing.
Definitely.
And that team, why is it a team? Because each one is contributing, ideas देत आहेत की कसं वागायचं, कसं करायचं, आपण चांगलं करतो. पण ते सोडून की देश आधी नाही, माझा मजहब आधी आणि देश नंतर, मग it cannot progress.
नंतर.
It cannot progress. The country can only progress when religion is back burner and religion is part of your, yeah, you decide. Like Pakistan has decided it's an Islamic country. Pakistan has said it is an Islamic country. Afghanistan, Islamic country. Bangladesh, Islamic country. So it's an Islamic country. So तुम्ही काहीच करा ना, that is Islamic country. So Islam, they said they are Islam. Very good. At least कमीत कमी तुम्हाला माहिती तर आहे it is an Islamic country.
हो.
So you have to behave when you go to that country like respecting everything because they have said we are an Islamic country. So if Friday is a holiday, Friday is a holiday.
हो.
You cannot say Sunday I want a holiday. Friday is a holiday because they want Friday as a holiday. So we have to go along with what we have decided. So we have decided that we are a secular country. If you have decided we are a secular country, means no religion. Religion to be, yeah, that religion is within the four walls of your house.
Yes. हो.
Outside, no question. Outside, you are all good Indians. Indians first, nation first. That एकदा आलं, then you'll find. And that मला असं वाटतं की आपण जेव्हा आपण पाहतो अग्निवीर आले, जेव्हा अग्निवीरमध्ये फ्रॉम ओल्ड सिपॉय जे आधी इनिशियल रिक्रुटमेंटच करायचे आणि फौजेत यायचे आणि राहायचे, आता अग्निवीर आलं.
हो.
आता अग्निवीरमध्ये काय झालं, we are taking four people. Out of four right now, one will become a sepoy, three will move out. पण त्या 4 वर्षात he is exposed to such great this thing की everybody, he will understand what is India. जे आता एक्सपोजर नाही आहे. So you can find now, आधी एकच राहायचा ना, एक आला, एक आला आणि तो 20 वर्ष नोकरी करायला नाही जाईल.
हो.
आता चार येत आहे, 3-4 वर्ष राहत आहे, एक 20 वर्ष पुढे जाऊन नोकरी करत आहे.
पुढे जाईल.
सो those three people, ज्याला म्हणतात फिनिशिंग स्कूल, that जो माणूस गावात ना या कुठूनही आलाय, शिकलेला आहे, मे बी 10th आहे, 12th आहे, ग्रॅज्युएट आहे, जो पण आहे, that exposure that he gets being in the services is tremendous. त्याच्या वागण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालीवरून, त्याच्या वागण्यावरून तुम्हाला कळेल की हा वेगळा दिसतोय.
हां.
का असं वाटतो? कारण की त्याची ट्रेनिंग त्याला आपण देतो.
तशी झाली.
We are not training him as a particular, we are training for the nation, की आपल्या भारतासाठी तो एक चांगला, he'll be a good citizen.
Yes.
आणि त्या गुड सिटीजनमध्ये the best ज्याचं इन्क्लिनेशन असेल to become a sepoy, he becomes a sepoy and then he serves in the army, air force, navy, whatever that, and he gets his pension and he moves.
Country. Yes.
So you three people, four people being exposed and you're selecting the best. जसं आपलं नॉर्मल इंडस्ट्रीजमध्ये पण आपण जातो ना, मॅनेजमेंट ट्रेनिंग जातो, मॅनेजमेंट ट्रेनिंग जातो आणि मग त्याच्यानंतर ते सिलेक्ट करतात, आपल्याला शिकवतात आणि त्यांना वाटलं हा चांगला आहे, तो घेतात, नाही असेल तर thank you very much.
हो. येस. पण ट्रेनिंग झालेलं.
हा, ट्रेनिंग केलेलं आहे चांगलं, and they give him a good package.
एक्झॅक्ट. Yes.
इथे पण त्याला पॅकेज देत, 12 लाख रुपये त्याला देत आहेत, थ्रूआउट तुम्हाला त्याला पगार देत आहे, खायला देत आहे, अलाउन्सेस देत आहे, सगळं देत आहे, तसं काही नाही. So it's a good scheme, it's a good way of thinking की किती जास्त लोकांना आपण याच्यामध्ये इन नेशन बिल्डिंगमध्ये we will be using them and a disciplined force for nation building. So it's a very good concept. So आपण पाहिलं की 65मध्ये आपण पाहिलं कसं झालं. 62 obviously we lost To China. 71 we won against Pakistan and we had the largest number.
Yes.
त्याच्यानंतर आपण पाहतोय की पाकिस्तानचे झियाउल हकनी, he said, "Bleed India with thousand cuts." That means they decided hate India. म्हणजे they must hate. त्यांचं कम्प्लीट लिव्हिंग, ज्याला म्हणतात श्वास घेतायत, that Pakistan army hate India. एवढ्या याच्यामध्ये that philosophy of Pakistan army to hate India, to bleed India with thousand cuts, to spread terrorism into India, ती त्याच्यामध्ये काही कमी कमी नाही. म्हणजे आपण एक लोकतंत्र म्हणायचं facade. In Pakistan is facade because Pakistan army controls the nation.
Yes.
The only army in the world which has a nation. All nations have an army, but only army which has a nation is the Pakistan.
Army.
So ते विचारा. And China is an autocratic, communist dictatorship.
Yes.
So you find these two neighbors have a totally centralized control आणि वागणं वेगळं आहे. And India एक डेमोक्रेसी, एक लोकतंत्र आहे. काही पण बोला, कोणाच्या विरुद्ध कसंही बोला, काय सगळं चालतं. कोणी मूर्ख आहे, पंतप्रधान मूर्ख आहे, हा मूर्ख, तो, सगळेच मूर्ख, आम्ही शाणे, सगळे बाकी मूर्ख. म्हणजे बोललं तरी काय कोणी बोलतच नाही की भाई असं कसं तू म्हटलं, काय बोल, because that freedom of speech is being misused, is being misused.
बोलत नाही. करेक्ट. exactly.
The freedom of speech comes with certain amount of restrictions, certain amount of discipline. That is forgotten. The freedom of speech, and it carries on. So there is certain amount of restriction must be imposed, even the way we conduct, the way we talk, or the way we behave. That has to be monitored.
मग तो डिसिप्लिन ठेवल्यावर मग लीडर्सना नावं ठेवली जातात असं काय, मग ते डिक्टेटरकडे जात आहे असं काय बोललं जात आहे?
Father, see, absolutely. प्रश्न प्रश्न. आता आपण पाहतो तो मुशर्रफ आला. After Ziaul Haq, the next man is Musharraf. आणि very strange again, Musharraf is also Muhajir. His roots are also in India. Ziaul Haq, again a Muhajir, roots are in India.
India.
ठीक आहे, एक जलंधरचा आहे आणि एक चांदणी चौकचा आहे आणि दोघांचे विचार पहा, how anti Indian they are, and they have reached the highest position in Pakistan.
हा.
But hatred towards India is maximum. Bhutto, father Diwan, पण तिथे गेल्यावर total hatred for India.
Yes. Anti.
So you find certain people जे आज पाकिस्तानमध्ये आहे, that hatred towards India ती गेली नाही. आणि इथे पण अशी लोक आहेत, इथे राहतायत, खातायत, पितायत, त्याचा फायदा होत, पण त्यांच्या मनात अजूनही ते आपल्या देश आपलं आहे ते अजून आलं नाही.
हो. India is my country कुठेतरी अजूनही राहून झालं गेलं असं.
हा, दॅट म्हणजे ओवेसीचं सांगत होतो तुम्हाला, MIM, not AIMIM, नाही तर ओवेसी कधी नाराज होतील की <laughs> मी तो ऑल india MIM आहे, आहेत तेच, त्या root is the same.
हो. हो.
But MIM, when it came up, Vande Mataram you could not sing in Hyderabad.
Yes.
It was banned in Hyderabad. You could not sing Vande Mataram. So that was the kind of thing in Hyderabad. मी जिथे म्हटलं 25% लोक मराठी बोलायचे, 50% लोक तेलुगू बोलायचे, 20% लोक कन्नड बोलायचे, आणि only 1.2% people would speak Urdu.
मराठी बोलायचं, कन्नडा बोलायचं.
But the rule was with them. The Vande Mataram was banned.
Brainstorm केलं गेलं त्यांना तसं त्याप्रमाणे तेवढ्या कम्युनिटीने फक्त.
Yeah, banned. It is absolutely. They cannot tell ki I am saying wrong. I don't mind <laughs> they tell me that you are wrong.
हां.
Absolutely. That's all history.
Yes.
तर याच्यामध्ये now comes Musharraf, the next man who ज्याला म्हणतात धूर्त माणूस.
हो.
अटल बिहारी वाजपेयी गेले, they wanted a good Lahore Accord की चांगलं वागूया. हा माणूस तिथेच आहे. He is the chief of the army staff of Pakistan. तो पाहतोय. He does not salute the Indian Prime Minister. He is thinking की आम्ही kargil कसं करतोय. kargilमध्ये त्याचा विचार आहे की आपण kargilमध्ये काहीतरी करावं आणि हिंदुस्थानला एक सबक शिकवावं.
धडा शिकवा.
त्या धडा शिकवण्यामध्ये काश त्याच्या डोक्यात आलं, because 1984मध्ये when Siachen happened, he was a lieutenant colonel.
हो.
He was a lieutenant colonel and was posted त्यांच्या ऑपरेशन ब्रांचमध्ये. तो त्यांनी पाहिलं की काय होत आहे. तेव्हा इन 1983-84मध्ये Pakistan army wanted to occupy Siachen. So they came in 83, they came and went back. बाकी ते राहू शकले नाही आणि त्यांना फार त्रास झाला. So they were pulled back
थंडी आणि पूर्ण.
complete. They went back and they could not stay only. In 83 आम्ही पण गेलो होतो, आम्ही पण राहिलो तिथे 90 एक दिवस, परत आलो, ते आले परत गेले.
हो.
1984मध्ये आम्ही गेलो आणि we occupied the Siachen Glacier.
okay. Yes, exactly sir, मला त्याच्यावरच यायचंय की sanjay kulkarni sir म्हटल्यानंतर siyachen आठवतं. तर तो मला पूर्णच ती म्हणजे ऑडियन्सला पण आणि मला पण ते पूर्ण प्रोसेस ऐकायची की ती सुरुवात कशी झाली, ते ऑक्युपाय कसं झालं.
First and foremost, Sanjay Kulkarni is nothing.
<laughs>
<laughs> Sanjay Kulkarni is <laughs> Siyachen or anything. आपण जसं म्हणत होतो, it's a team.
Yes.
It's a team work. Nobody can in the army say की मी केलं.
करेक्ट.
करू शकत नाही. Impossible. Nothing. So Sanjay Kulkarni should disassociate from that because it's a team work. आता मला तो एक चान्स मिळाला, that's the only thing. And as a chance I am with my platoon, 30 मुलं माझ्या बरोबरचे आणि आम्ही सगळे एक बरोबर, कारण की it is difficult.
हो.
आम्ही 82मध्ये ॲज मी तिथे होतो, तर 82मध्ये also I had seen Siachen Glacier कसा असतो. 83मध्ये I got a chance to lead long range patrol म्हणतात on top of Siachen Glacier. So I went and led that this thing. In 1978, much before that, I heard Colonel Bull Kumar, who had started, had that Siachen thing in his mind.
Yes. Narendra Kumar.
Narendra Kumar, Me Kumaon Regiment आहे.
Yes. हो.
Colonel Bull Kumar is also Kumaon Regiment.
Kumaon Regiment.
So ते कमांडंट होते हाय ऑल्टिट्यूड वॉरफेअर स्कूलचे. So I was a student in the high altitude warfare school. So first time I heard Siachen in 1978, he had led a mountaineering team to climb certain peaks on Siachen, Teram Shehr, Teram Glaciers, Teram Shehr 1, 2 असे peak. In 1981, he took a team to Siachen Glacier. 82 मध्ये Ladakh Scout went. 83 मध्ये again 4 Kumaon and Ladakh Scout went. 84 मध्ये again 4 Kumaon occupied Bilafond La and Ladakh Scout occupied Sia La. That was it. And we found that over a period of time, Musharraf, as I said, he was part of the, त्याला माहिती होतं की pakistan army काय करते, कशी करते, but they failed to, he himself has written, त्यांनी खूप त्याचं पुस्तक आहे In the Line of Fire, Musharraf, he has said की india प्रिएम्प्टेड, म्हणजे त्यांचा विचार होता की त्यांनी 1 मार्च आधी विचारात होतं की they will occupy Siachen Glacier in 1984.
पुस्तक आहे. Yes.
पण त्यांचे जे कमांडर होते, कोर कमांडर, त्यांचे जे FCNA commander तिकडचे जहांगीर दाद खान म्हणून, तर ते म्हणाले की भाई 83मध्येच हे परत आले, 84मध्ये तुम्ही मार्चमध्ये पाठवलं, सगळे मरून जातात आणि काही फायदा होणार नाही.
हो.
तर let us go on 1st of May, कारण की Indians come around July.
Yes. July August.
हां, so they will come in May. If we'll occupy it in May, when they come in July, August, they will see us, they will be surprised, they will leave.
They will be surprised. <laughs>
So to prepare that, let us go to Europe and take the latest of mountaineering equipment and buy it.
ते त्यांनी जाऊन सगळं डिसेंबरमध्ये, December of 83, by January of 84 they had purchased 300 sets of mountaineering equipment.
हो.
ते माउंटेनिअरिंग इक्विपमेंट जे आपल्याला माउंट एव्हरेस्ट चढायला लागतं, म्हणजे you can sustain in -50 degree, blizzardous weather, worst weather condition, fog, mist, म्हणजे त्रासदायक, त्यामध्ये तुम्ही जिवंत राहू शकता, ते इक्विपमेंट घातलं.
अच्छा.
That they bought it from Europe much even before us. आम्हाला केव्हा कळलं? आम्ही जेव्हा 84मध्ये जायचा विचार केला, पण जनरल हून गेले तर त्यांना काहीच मिळालं नाही.
येस.
ते म्हणाले, काय कोण घेतलं एवढं सगळं, माउंट एव्हरेस्ट कोण चढतं एवढं? तर ते म्हणाले, नाही, पाकिस्तानी आले होते आणि त्यांनी विकत घेऊन गेले. pakistan? तर pakistan माउंट एव्हरेस्ट चढायचं असेल तर obviously it is booked years in advance. सगळ्यांना माहिती आहे यावर्षी कोण चढेल, यावर्षी कोण चढेल, is booked years in advance. So there no Pakistani booking. So Pakistan had some idea of wanting to do something in Siachen Glacier because ते आले होते 83 मध्ये, परत गेले.
planning.
तर हे आपल्याला माहिती होतं. तर we were all training for. So 84 मध्ये then we were told की लास्ट इयर 83 मध्ये मी जुलै ऑगस्टमध्ये गेलो, तर म्हणाले की यावेळेला आपण लवकर जाऊ. नो प्रॉब्लेम. तो म्हणाले, इक्विपमेंट जे आहे ते लास्ट इयर जे आहे यावर्षी अजून आलं नाही आहे, पण आम्ही विकत घेऊ, लोकांनी घेत पाहूया. तर will you go in 83, in 84 in the equipment? I said, yes, I did it in 83, I'll do it in 84 with the same boys, no problem. So in 84, when we decided that we will occupy Siachen Glacier, एक ब्रिगेडियर चन्ना म्हणून होता आणि General Chhibber, he was the army commander, General Hoon was the corps commander, Brigadier Channa was the sector commander.
अच्छा.
So he said ki bhai, we will do it on Baisakhi. We will do it on 13th April 1984.
April. Yes.
So because it was to be done on the 13th of April 1984, equipment त्याच्यासाठी then Hoon had gone abroad. तुम्हाला आश्चर्य वाटेल, the complete foreign equipment came to us on the 12th of April 1984 at 5 o'clock in the evening. 5 वाजता संध्याकाळी, next day is the launch. सकाळी सकाळी 5 वाजता आम्ही लॉन्च करणार आणि एक 12 तारखेला 5 वाजता संध्याकाळी हे equipment came in helicopter. So you can just see किती how people were working at the highest level so seriously.
Plan B काय होता पण मग समजा ते नसता आलं, कारण आयडिया नव्हती, तसंच जायला होतं जे होतं ते.
आम्ही तर तयार होतो जायला, आम्ही गेलोच होतो 83 मध्ये. पण it was, I would say, जे म्हणतात ना सिनियर्स, आम्ही तर ज्युनियरच होतो फार, young captains and young, they had ideas in mind की ही लोक they will find it difficult, and for which General Hoon had gone to buy it, मिळालं नाही.
हो. Yes.
So he had to place orders, large size, medium size, small size, इथे किती आहे, he did all of that. आणि ही एन्शुअर्ड की काही होऊ दे, it has to come from Europe, it has to land in Delhi, from Delhi it has to be transported to Srinagar, from Srinagar it has to be transported to base camp, base camp it has to be distributed to everybody, and everybody is to be wearing that and be ready to induct. I think all of it. Full credit to our senior officers who have done all that so meticulously. So Musharraf जे आहे, his idea, because he failed to, त्यांचं म्हणणं होतं की भारताने आम्हाला चकमा दिली आणि Pakistan was sponsoring foreign expeditions from Pakistan to these Saltoro ridgeline and Siachen Glacier मध्ये यायला जाणं, foreign expeditions were doing through Pakistan.
Pakistan.
So that had to stop now because and so Pakistan legitimacy of what they call cartographic aggression, which they were doing for all these years, failed, totally failed.
German mountaineers आले होते I guess. ते मॅप.
मग जर्मन माउंटेनियर्स जे तुम्ही म्हणताय, there were two of them.
हो. Okay.
ते जे जर्मन माउंटेनियर्स होते ते 1978मध्ये जेव्हा siyachen ग्लेशियरवर आले आणि त्याचं कर्नल एन कुमारला कळलं, तर त्यांना वाटलं की हे असे कसे गेले तिथे, हा भाग तर आमचा आहे आणि हे तिथे कसे जाऊन आले.
हो. हो.
तर तो पहिला त्यांच्या शंका आली कर्नल बुल कुमारला की हे जर्मन माउंटेनियर्स ज्यांच्याबरोबर 75मध्ये he had gone in an Indus rafting expedition, तर ते ओळखत होते, जे ते म्हणाले की आम्ही तिथून येतोय.
कुमार.
मग त्याला वाटलं की असं कसं ते त्या पाकिस्तानवरून आले आणि त्यांच्याबरोबर एक मेजर होता पाकिस्तानचा as a liaison officer. Then he went and told army हेडक्वार्टरमध्ये आणि General Chhibber was the then director military operations की असं असं आहे. So then they saw, they realize की Pakistan is doing some mischief and that cartographic aggression मध्ये सुरू आहे. So we have to now put an end to it. So Colonel N Kumar took the lead of it and decided 78मध्ये ते गेले. हे जर्मन माउंटेनियर आल्यानंतर हे गेले आणि he climbed the peaks.
ओके.
When he climbed the peaks आणि जी पीक ते he climbed, he saw Russia, then Soviet Union,
Yes.
China, Pakistan and India.
हो.
So he could see Afghanistan, he could see all of it standing on that peak and looking towards the Pamir range and the entire Karakoram range. माहिती तर होतच त्यांना की 1963मध्ये the Shaksgam valley ती बिलकुल siyachen ग्लेशियरला लागून आहे.
Okay.
The Siachen Glacier is 76 kilometer long and about 2 to 5 kilometers wide and starts from approximately about 12,000 and goes right up to 20, 21,000 feet and ends at a place called Indira Col.
Yes.
And Indira Col जेव्हा आपण वर राहतो, you can see the Shaksgam Valley down below आणि you can distinct कळतं, पण चढायला फार त्रास. तर Bilafond La is what we had occupied. Sia La is what the Ladakh is occupied, we occupied. Now, this area, Siachen Glacier, it's ज्याला म्हणतात ना very very cold, फारच गार. -50 would be sometimes an understatement. It can go even lower than that. And blizzardous weather, म्हणजे 100 ते 120 किलोमीटरच्या स्पीडनी ब्लिझर्ड, ब्लिझर्ड म्हणजे बर्फाली ज्याला म्हणतात ना हवा, आणि दिसत नाही, बोलताना त्रास होतो, खायला त्रास होतो, डोकं दुखतं आणि चालता येत नाही नीट दिसते.
हो.
You can get lungs मध्ये पाणी, they call it HAPO, high altitude pulmonary edema म्हणून म्हणतात, हॅपो होऊ शकतो. तर अशा वातावरणात राहणं आणि Pakistan failed to do anything about it. Musharraf attacked in 1987 as a brigadier. As a brigadier. He failed in all his attacks. He was SSG. ते आपल्याला he used to consider himself as an elite force, special services group, para commando, तो कुछ भी कर लेंगे ते. Failed, lost. आणि त्याच्यामध्ये बानाला परमवीर चक्र जे मिळालं, it is in 1987 on 23rd of June in that operation बिलाफॉन्डलाच्या.
हो. Okay.
तर मुशर्रफ then thought की मी जेव्हा कर्नल होतो, ऐकत होतो आणि पाहिलं की काय केलं indian army ने. 87मध्ये मी जेव्हा ब्रिगेडियर झालो, मी स्वतः भाग घेतले, fail, he miserably lost. And when he became the chief of the army staff, he said he must teach India a lesson. And that teaching India a lesson, he did Kargil.
So Kargil was an operation which Musharraf launched with a view to cut off, he thought he will starve the Indians from logistically supplying troops on Siachen Glacier. If he could cut off the highway which goes from Srinagar, comes from Srinagar and goes to Ladakh. तर त्या प्लॅनिंगमध्ये Musharraf launched Kargil operations in which he occupied the heights. Again, जसं म्हणतो आपण, मी सांगत होतो की सिमला एग्रीमेंटमध्ये we decided की आमच्या दोघांमध्ये जे पण एग्रीमेंट असेल,
बोलून सॉर्ट
we will ensure that they are settled amicably bilaterally. तसेच इथे पण एग्रीमेंट्स की जेव्हा विंटर जेव्हा खूप जास्त गार होतं, so we vacate post, and when we vacate post, we reoccupy it. Similarly, they also vacate post, they also reoccupy. So it's an agreement. So that agreement was violated by Pakistan, resulted in the occupying the heights. And so आम्ही जेव्हा गेलो तर आम्ही पाहिलं तर पाकिस्तानी आणि मग त्याच्यानंतर of course the Kargil operation, we saw how Op Vijay was launched, how Pakistan is.
ती सुरुवात कशी झालेली kargil war?